आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, जगातील सर्वात थंड फळ कोणते आहे? पर्याय आहेत ए अननस, बी सफरचंद, सी बेलपत्र, डी कलिंगड. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी बेलपत्र. पुढचा प्रश्न आहे, मोराचे जीवनकाळ किती वर्षाचे असते? ए पाच वर्ष, बी वीस वर्ष, सी दहा वर्ष, डी पंधरा वर्ष. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी वीस वर्ष. पुढचा प्रश्न आहे, भारताचा राष्ट्रीय रंग कोणता आहे? पर्याय आहेत ए पांढरा, बी केशरी, सी जांभळा, डी हिरवा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी केशरी रंग. पुढचा प्रश्न आहे, कोणता जीव एका दिवसात पन्नास लिटर पाणी पितो? ए उंट, बी हत्ती, सी गाढव आणि डी सिंह. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी हत्ती. मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात निळ्या रंगाची जीन्स घालणे गुन्हा आहे? ए चीन, B Korea, C America, D England. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी कोरिया. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात सर्वात जास्त काचा बनवले जातात? ए चीन, B Bharat, C America, D England. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए चीन देशात. पुढचा प्रश्न आहे, दही व साखर खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए ॲसिडिटी, बी मुतखडा, सी हार्ट अटॅक, डी कावीळ. उत्तर आहे पर्याय क्रमांक ए ॲसिडिटी हा आजार. पुढचा प्रश्न आहे, राणी लक्ष्मीबाई यांचे लहानपणीचे नाव काय होते? A Manubai, B Sharda, C Geeta, D Savitri. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए मनुबाई. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद.